पाडळसे प्रकल्पाच्या माध्यमातून अमळनेर व परिसरात आर्थिक सुबत्ता येणार आहे. या प्रकल्पाच्या कामांसाठी चार हजार आठशे नव्वद कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता शासनानं दिली आहे. सात उपसा सिंचन योजनेचं काम सुरू करण्यासाठी केंद्राची मदत मिळणार आहे. जून दोन हजार पंचवीस पर्यंत या प्रकल्पाच्या माध्यमातून पाणी अडवण्याचं नियोजन आहे. या प्रकल्पाच्या कामांसाठी केंद्र सरकारची मदत घेऊन निधी कमी पडू दिला जाणार नसल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज इथं दिली. उपमुख्यमंत्री पवार यांनी अमळनेर तालुक्यातील पडळसे निम्न तापी प्रकल्प धरणाची आज पाहणी केली. याप्रसंगी पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पोलीस अधीक्षक एम राजकुमार आदी उपस्थित होते.
असताना आत्ताच त्यांनी सांगितलं अनिल भाईदास पाटलांनी, तसं चार हजार नऊशे कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता, त्याला सुप्रमा म्हणतात. सुप्रमा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आम्ही मंत्रिमंडळातील बाकी सगळ्या सहकाऱ्यांनी त्यामध्ये पाठपुरावा केला आणि ती सुप्रमा मिळवून दिलेली आहे. त्याच्यामुळं बऱ्याच अंशी प्रश्न सुटलेले आहेत. आता पाच सरकारी खर्चाच्या पा उपसा सिंचन योजना आणि दोन पूर्वीच्या सहकारी, परंतु त्या आपण कन्वर्ट करतोय सरकारमधून, सरकारच्या म्हणून, अशा पाच आणि दोन सात ह्या उपसा सिंचन योजना ह्याचंही कामं सुरू करायला पाहिजेत. काही बाबतीमध्ये केंद्राची पण मदत लागणार आहे. कॉन्ट्रॅक्टर ते म्हणतात की मला वेळोवेळी माझी बिलं दिली तर मी काम गतीनं करू शकेन. आत्ता आम्ही पाहणी करत असताना माझा गेले बत्तीस वर्ष तेहतीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करताना अनेक डिपार्टमेंट मला सांभाळण्याची संधी महाराष्ट्रातल्या जनतेच्यामुळं मिळाली आणि त्याच्यातून इथं आत्ता जर आपल्याला पुढं काम न्यायचं आहे ते जून दोन हजार पंचवीसपर्यंत आपली सगळ्यांची साथ आणि आमचा सगळ्यांचा पाठपुरावा, अनिल भाईदास, गुलाबराव पाटील यांच्या दोघांच्या तर मतदारसंघामध्ये डायरेक्ट त्याचा उपयोग तिथल्या शेतकरी बांधवांना माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये होतोय, तसाच पलीकडच्या बाजूला धुळे जिल्ह्यातल्या पण शेतकऱ्यांना होणार आहे. आणि हा सगळा बघता आपल्याला दोन हजार पंचवीसपर्यंत पाणी त्या ठिकाणी आपण अडवणार आहोत अशा प्रकारचं नियोजन आहे. आणि त्याकरता मी अर्थमंत्री म्हणून माझ्या सहकाऱ्यांच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की निधी कमी पडून दिला जाणार नाही. त्याकरता केंद्राची पण मदत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हे देशाचं सरकार अतिशय मजबूतीनं पुढं चाललेलं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आलं पाहिजे, यासाठी शासन काम करत आहे. केंद्र सरकारनं अर्थसंकल्पात चांगले निर्णय घेतले आहेत. देशातील ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्यात येत आहे. तापी प्रकल्पाचे मध्य प्रदेश, गुजरात व महाराष्ट्रात समन्यायी पाणी वाटपाचा प्रश्न मार्गी लावण्यात केंद्र शासनाला अडचण नसल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. उपमुख्यमंत्री म्हणाले की सोलापूर येथील कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते एकाच वेळेस पंधरा हजार लोकांना घराच्या चाव्या देण्यात आल्या. सत्तेचा उपयोग सर्वसामान्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी करायचा असतो. शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांची शासन करते म्हणून आम्हाला जाण आहे. महाराष्ट्रातील सर्व गावांना जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी देण्यात येत आहे. शिक्षणासाठी शासन मदत करत आहे, असेही त्यांनी सांगितले. अमळनेर तालुक्यात तापी नदीवर निम्न तापी प्रकल्प सन एकोणीसशे नव्याण्णव पासून बांधकामाधीन आहे. एकूण लाभक्षेत्र त्रेचाळीस हजार सहाशे हेक्टर इतके नियोजित असून त्यासाठी सतरा पॉईंट एक टी एम सी पाणी वापरास मंजुरी प्राप्त आहे. या प्रकल्पामुळे जळगाव जिल्ह्यातील अमळनेर, चोपडा, धरणगाव व पारोळा आणि धुळे जिल्ह्यातील धुळे व शिंदखेडा या तालुक्यांना लाभ होईल. हा प्रकल्प दोन टप्प्यात करण्याचं नियोजन आहे. पहिल्या टप्प्यात दहा पॉईंट चाळीस टी एम सी पाणी वापर करून पंचवीस हजार सहाशे सत्तावन्न हेक्टर लाभक्षेत्र तयार होणार आहे. या प्रकल्पाच्या टप्पा एक साठी दोन हजार चारशे बहात्तर हेक्टर भूसंपादन आवश्यक असून त्यापैकी सातशे सत्तर हेक्टर संपादन पूर्ण झालं आहे. उर्वरित भूसंपादनाची कार्यवाही प्रगतीत आहे. तसंच पाच गावं पूर्णतः व सहा गावं अंशतः पुनर्वसन करावे लागणार आहेत. त्यापैकी तीन गावांची पुनर्वसन प्रक्रिया पूर्ण झाली असून एक गावाची प्रक्रिया प्रगतीत आहे. सात गावांसाठी जागा निश्चितीकरिता कार्यवाही प्रगतीत आहे. या प्रकल्पावर आतापर्यंत एकूण सातशे त्रेसष्ट कोटी रुपये खर्च झाले आहेत. या आर्थिक वर्षात शंभर कोटी रुपये एवढी तरतूद आहे. या प्रकल्पाला नुकतीच चार हजार आठशे नव्वद कोटी रुपये एवढ्या अद्ययावत किमतीत सुधारित प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. मुख्य धरणाच्या सांडव्याचे व माती धरणाचे पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झाले आहे. या हंगामात प्रस्तंभाचे बांधकाम एकशे पंचावन्न मी पर्यंत पूर्ण करण्याच्या नियोजनानुसार काम प्रगतीत व त्यासोबत वक्राकार द्वार निर्मिती कामे क्षेत्रीय स्थळी सुरू आहेत. पाच शासकीय उपसा सिंचन योजनेची सर्वेक्षण पूर्ण, संकल्पन कार्यवाही अंतिम टप्प्यात आहे. पाच पूर्णतः व सहा अंशतः असे अकरा गावांच्या पुनर्वसनापैकी तीन गावांचे पुनर्वसन पूर्ण आणि मौजे सात्री या गावच्या नागरी सुविधांचे पन्नास टक्के काम पूर्ण, उर्वरित काम प्रगतीत आहे. भूसंपादनाच्या अनुषंगानं संयुक्त मोजण्या व न्यायालयीन प्रकरणं तसंच निवाड्याच्या रकमा अदा करण्याची कार्यवाही करण्यात येत आहे.